नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत विरे गावात आणि पालघर जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्हा परिषद शाळा आहे आणि ते ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत पेसा भरती करत नाही तोपर्यंत आम्ही शाळा सुरू करणार नाही, असे ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आप
तर आपण ते ग्रामस्थाकडून अं, माहिती घेणार आहोत की काय त्यांचे प्रश्न आहेत, काय त्यांच्या मागण्या आहेत, ते त्यांच्याकडून थोडक्याशी आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ फक्त तुम्ही कंटिन्यू मागत राहा. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला अं, जो काय अं, बरेच अं, एक तारखेपासून अं, पेसा भरती झाली पाहिजे या संदर्भात खूप या ठिकाणी सोशल मीडियावर व्हिडिओ वगैरे, न्यूजवर वगैरे व्हिडिओ वगैरे खूप व्हायरल होत आहेत आणि खूप या या पालघर जिल्ह्याचे खासदार, आमदार, या ठिकाणचे अधिकारी मोठे मोठे महामोर्चा काढत आहेत. मित्रांनो, अं, कालच्या दिवशी विरे या गावात आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ता भरत वायडा दादा आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते होते ते ठिकाणी आणि ते ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते आणि ते ठिकाणी जिल्हा परिषद शाळेला टाळं लॉक केलेलं आहे आणि टाळं लावलेलं आहे. जाऊ पेसा भरती झाली नाही तोपर्यंत ती शाळा चालू करण्यात येणार नाही. तेच गावात नाही, अजून इतर गावात पण ते ठिकाणी अ, केलेले आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्हा परिषद शाळा बंद केलेल्या आहेत. ते ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जाऊ पेसा भरती झाली नाही तोपर्यंत आम्ही शाळा चालू करणार नाही आहे. तर आज अठ्ठावीस तारीख आहे आणि आज नाशिक या ठिकाणी मोठं उपोषण त्या ठिकाणी आंदोलन काढलेलं आहे. चला तर आपण बघूया ते ठिकाणी अ, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, ते विरे गावाचे ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे ते त्यांच्याकडून आपण थोडक्याशी माहिती घेणार आहोत. चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया.
आपण दुसऱ्या ग्रामस्थांनाही विचारूया. बोला, तुम्ही आज शाळा जी बंद केलं आहे, तुमचं काय म्हणणं काय आहे?
अ, जी नाशिकमध्ये मुलं एक तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत त्याच्या याच्यावर सरकार काहीच लक्ष देत नाही. तर आज सगळीकडे अ, अ, ग्रामपंचायती, जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्या अंतर्गत ज्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या अ, बंद केलेल्या आहेत. आणि जोपर्यंत सरकार अ, त्यांच्या बाजूने निकाल देत नाही तोपर्यंत ह्या शाळा आम्ही अ, बंदच करू. आणि जे निकोले साहेब बोलले तीस तारखेला आंदोलनाचं, जर तीस तारखेपर्यंत जर सरकार काही निर्णय देत नसेल तर तीस तारखेला जे निकोले साहेब बोललेले आहेत त्यांच्या जोडीला आम्ही अ, पूर्णपणे पाठिंबाने त्यांच्या जोडीला मोर्चाला उतरू.
म्हणजे तुमचं थोडक्यात असं म्हणणं आहे की पेसा भरती झाली पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
आज विरे गावामध्ये जिल्हा परिषद शाळेला ग्रामस्थांनी, सदस्य, सरपंच, मॅ मॅडम आणि जी ग्राम शिक्षण समिती आहे त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व ग्रामस्थांनी टाळा लावलेला आहे. आपण त्यांना विचारूया नेमकं काय विषय आहे तो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तुम्ही जे शाळेला टाळा लाव- लावलेला आहे विरे गावात, काय तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं हेच म्हणणं आहे की जी पेसा भरती, जी सतरा वर्ग जी पेसा भरतीची जी रिक्त पदं आहेत ती भरलीच पाहिजेत आणि म्हणजे आमच्या लोकांना नोकऱ्या द्या.
हां
तसंच अ, शिक्षक वर्ग आहे आपला, अ,
हं.
फॉरेस्टच्या जागा आहेत, अ, आपल्या आरोग्य विभागाच्या जागा आहेत, अशा अनेक आमच्या ज्या रिक्त पदं आहेत ती आम्हाला भेटली पाहिजेत.
हं. हं, हं.
आणि जे एक ऑगस्टपासून जे आमचे बांधव आहेत जे नाशिकमध्ये उपोषणाला बसलेले आहेत त्याचा निर्णय अजून आपल्याला भेटलेला नाही आहे. जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही शाळा बंद ठेवू.
झालीच पाहिजे. हमारे गाव में, हमारे गाव में पेसा भरती झालीच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. हमारे गाव में हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं. पेसा भरती झालीच पाहिजे. ना लोकसभा ना विधानसभा,
सबसे आगे ग्रामसभा,
ना लोकसभा ना विधानसभा,
सबके आगे ग्रामसभा.
पेसा भरती झालीच पाहिजे. हमारे गाव में, हमारे गाव में.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.